नाशिक जिल्हा न्यायालयाच्या नव्या भव्य आणि आधुनिक इमारतीचं लोकार्पण 27 सप्टेंबर रोजी होणार आहे. भारताचे सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई यांच्या हस्ते या इमारतीचं उद्घाटन होणार असून राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती चंद्रशेखर यांसह अनेक मान्यवर या सोहळ्यास उपस्थित राहणार आहेत. जिल्हा न्यायालयाची स्थापना 1885मध्ये झाली होती. दगडी इमारतीनंतर 2005मध्ये नवीन इमारत बांधली गेली. मात्र खटल्यांची संख्या वाढल्यानं न्यायालयाचा विस्तार अपरिहार्य झाला. 2020मध्ये तत्कालीन सरन्यायाधीश शरद बोबडे आणि तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या हस्ते भूमिपूजन झालेल्या या प्रकल्पाचं काम केवळ 4 वर्षात पूर्ण झालं. नवी इमारत देशातील पहिलीच अशी 7 मजली भव्य इमारत, ज्यात 45 न्यायदान कक्ष, 700 आसन क्षमतेचे सभागृह, बहुमजली वाहनतळ, 500 चारचाकी आणि 1000 दुचाकींसाठी सुविधा तसेच एकूण 75 न्यायदान कक्ष व हजारो नागरिक व 4000 वकिलांना सुविधा मिळणार आहेत. सुमारे 310 कोटी रुपयांचा खर्च करून ही अत्याधुनिक इमारत उभारण्यात आली आहे. या ऐतिहासिक सोहळ्यासाठी जिल्हा न्यायालयालगतच्या पोलीस ग्राउंडवर विशेष आयोजन करण्यात आलं आहे. नाशिककरांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून या सोहळ्याची शोभा वाढवावी, असं आवाहन आयोजकांनी केलं आहे.
नाशिक जिल्ह्यातील नवीन न्यायालयाच्या इमारतीचा उद्घाटन समारंभ येत्या 27 सप्टेंबर रोजी संपन्न होणार आहे. या कार्यक्रमासाठी ज्यांच्या शुभ हस्ते हा कार्यक्रम संपन्न होतोय ते भारताचे सरन्यायाधीश गवई साहेब, त्याचबरोबर मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती चंद्रशेखर साहेब, आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, दुसरे उपमुख्यमंत्री शिंदे साहेब आणि इतर अनेक हायकोर्ट जजेस आणि गणमान्य व्यक्तींच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा अतिशय दिमाखदार पद्धतीने संपन्न होत आहे. या इमारतीमध्ये अतिशय अत्याधुनिक अशी व्यवस्था करण्यात आलेली आहे. जवळपास 44 कोर्ट हॉल, वकिलांसाठी बसण्याच्या जागा, कॅन्टीन, त्याचबरोबर पक्षकारांना बसण्यासाठीच्या जागा, वकिलांसाठीचं एक सभागृह आणि अशा अत्याधुनिक सुविधांनी युक्त अशी इमारत ही नाशिक शहरासाठी अत्यंत भूषणावह अशी असणार आहे. स्टेट ऑफ आर्ट ज्याला म्हणता येईल त्याच्या पद्धतीची इमारत ही तयार झालेली आहे आणि याकरता महाराष्ट्र शासनाने आणि उच्च न्यायालयाने आम्हाला जे काही मदत केली त्याबद्दल या दोघांचे मी नाशिक वकील संघाच्या वतीनं आणि सर्व जिल्ह्यातील वकिलांच्या वतीनं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. या निमित्तानं सर्व नागरिकांना, वकिलांना, सगळ्यांनाच विनंती करेन की या कार्यक्रमाला आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहावं आणि नाशिककरांच्या वैभवामध्ये भर घालणारी जी वास्तू आहे त्या वास्तूचा शुभारंभ आपल्या साक्षीने व्हावा अशी या निमित्तानं आपल्याला विनंती करतो. धन्यवाद.
लाईव्ह प्रक्षेपण तिकडे येणार आहे. परंतु आम्ही 29 तारखेला आपल्या सगळ्यांना निमंत्रण करणार आहोत. ते सगळ्यांना घेऊन आम्ही कोर्ट आपलं दाखवणार आहोत आणि 29 किंवा 30 जिल्हा न्यायाधीश आम्ही सगळे असं करून असा एक भरगच्च कार्यक्रम नितीन ठाकरे साहेबांच्या अध्यक्षतेसाठी केलेला आहे. तर त्या कार्यक्रमामध्ये आपण सगळ्यांनीच आपल्या जनतेला न्यायव्यवस्थेची एकंदर माहिती द्यावी म्हणून जास्तीत जास्त माहिती द्यावी. त्यासाठी न्यायमूर्ती आम्ही सगळ्या वर्तमानपत्रांना लेखी स्वरूपात त्यांची जेवढी माहिती उपलब्ध आहे ती पुरवणार आहोत. ती आपण आपल्या वर्तमानपत्रांमध्ये, आपल्या माध्यमांमध्ये वापरण्याचा प्रयत्न करावा. आपले.